नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. कलेतून जीवनाला आनंददायी ऊर्जा मिळते, डॉक्टर दगडू माने. कुरुंदवाड येथे स्वर म्युझिक व डान्स अकॅडमीचा वर्धापन उत्साहात. गीत, संगीत, वाद्यवृंद कलेचे उत्कृष्ट सादरीकरण. कुरुंदवाड. प्रत्येक माणूस कलाकार असतो. कलेतून जीवनाला आनंददायी ऊर्जा मिळत असते. त्यामुळे कलाकारांनी साधनेच्या जोरावर कलाविशारद होण्याच्या स्वप्नपूर्तीसाठी परिश्रम घेण्याची गरज आहे. अनेक विद्यार्थी गीत, संगीत, वाद्यवृंद व नाट्य अभिनय क्षेत्रात आदर्श कलाकार म्हणून नावारूपाला येत आहेत. बालकलाकारांना घडविण्यासाठी पालकांनीही प्रेरणा दिली पाहिजे. स्वर म्युझिक व डान्स अकॅडमी या संस्थेने आदर्श कलाकार घडविले असून कलाक्षेत्रातील गुरुवर्य त्यांचा आदर ठेवून कलाकारांनी रंगदेवतेची प्रामाणिक सेवा करावी, असे मत ज्येष्ठ पत्रकार व अभिनेते डॉक्टर दगडू माने यांनी व्यक्त केले. कुरुंदवाड येथील विद्याधन ज्ञानप्रबोधिनी बहुउद्देशीय संस्था संचलित स्वर म्युझिक व डान्स अकॅडमी संस्थेचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस उपस्थित होते. स्वागत ऋषिकेश कोळी यांनी केले. यावेळी स्वर म्युझिक व डान्स अकॅडमी संस्थेतर्फे कलाकार यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. भाषणात सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस म्हणाले, कलेमुळे स्वतःला तर आनंद मिळतोच, पण दुसऱ्यालाही आनंद देता येतो. त्यामुळे कला साधना खूप महत्त्वाची आहे. स्वर संगीत व डान्स अकॅडमीचे प्रमुख ऋषिकेश कोळी व त्यांच्या सहकारी कलाकारांनी कलाकार घडविण्यासाठी सुरू केलेले काम कौतुकास्पद आहे. पालकांनी या अकॅडमीमध्ये आपल्या पाल्याचे प्रवेश निश्चित करून त्यांना प्रोत्साहन द्यावे, असे आवाहन केले. अकॅडमीतील विद्यार्थी कलाकार समर्थ ननवरे, आर्या विडकर, यश तावदारे, आदर्श माने, यश माने, मुग्धा कोळी, साक्षी आंबी, सोहम बने, अश्विनी परभणीकर, मोक्ष आगरे, संगमेश कोळी, सुनील गुंडवडे, पंकज भांगरे, सचिन कांबळे यांनी उत्कृष्ट कला सादर केली. तसेच साईनाथ पवार याने सेक्सोफोन हे शास्त्रीय कलावादन सादर करून प्रेक्षकांची वाहवाह मिळवली.
यावेळी साहित्यिक डॉक्टर विजयराज कोळी, अब्दुललाट ग्रामपंचायतीच्या सदस्या स्वाती लाटकर यांची भाषणे झाली. आभार महेश शिकलगार यांनी मानले. शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन शरदचंद्र पराडकर, राम चौगुले, अनिकेत शिंदे, रघुनाथ माळी, राजू प्रधान यांच्यासह सुनीता कोळी, अमोल शेटबाळे, प्रशांत कांबळे, राहुल ढाले तसेच स्वर संगीत व डॅन्स अकॅडमी संस्थेचे पदाधिकारी, पालक, रसिक तसेच सैनिकी शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते.
Audio Jungle.